Namo tassa bhagavato arhato
सप्रेम जय भीम. अखिल भारतीय भिक्खूणी संघ आयोजित सव्वीसवी बौद्ध महिला धम्म परिषद दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ विश्वशांती बुद्ध Vihar, जटवाडा रोड, सुभाषनगर लेणी परिसर, भीम टेकडी, छत्रपती संभाजीनगर. सामाजिक सत्कार मूर्ती माननीय नामदार आमदार संजयजी शिरसाट साहेब, पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर. धम्म परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, बाबासाहेबांचे नातू, कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा मुंबई. धम्म परिषदेच्या उद्घाटक आयुष्यमती ॲडव्होकेट रंजनाताई भोसले, नगराध्यक्षा तळेगाव दाभाडे पुणे. आयुष्यमती नंदाताई गायकवाड, उपायुक्त जालना शहर मनपा. आयोजक पूजनीय प्राध्यापिका भिक्खुनी धम्मदर्शना महाथेरी. तरी लक्षात ठेवा, येत्या सत्तावीस व अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बौद्ध महिला धम्म परिषद, स्थळ भीम टेकडी, छत्रपती संभाजीनगर. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दणदणीत भीमगीताचा कार्यक्रम होईल. प्रसिद्ध गायक गुलामिका तुटगया जाल, चेतन लोखंडे, तसेच भीमामुळे घेऊन फिरतोय सफारी शाहीर मेघानंद जाधव यांचा दणदणीत भीमगीताचा कार्यक्रम होईल.
Samma Sambuddhassa.